तर मित्रांनो, माझे ट्रेकिंगचे व्हिडिओ पाहून मुंबईहून आल्यानंतर माझा भाऊ आणि त्याचे कुटुंब आणि त्याचबरोबर माझी आत्या या सर्वांनी आम्हालाही ट्रेकिंगला घेऊन चल असा आग्रह सुरू केला. आम्ही दुपारी तीन वाजताच घरातून बाहेर निघायचं असं ठरवलं होतं, मात्र मुसळधार पावसामुळे आम्हाला एक तास वाट बघावी लागली. अखेर आमच्या उत्साहासमोर पावसाने शरणागती पत्करली आणि आम्ही ट्रेकिंगला जाण्यासाठी निघालो. सर्वात पुढे बच्चे कंपनी, त्यानंतर आमचे सेवानिवृत्त शिक्षक प्रदीप गोसावी, त्यानंतर माझी आत्या ही सुद्धा शिक्षिका आहे, माझा भाऊ संतोषदादा, त्याचबरोबर माझी वहिनी, मुंबईहून आलेली माझी मंगल आत्या, त्याचबरोबर माझी बायको आणि मुलं, आम्ही सर्वजण ट्रेकिंगसाठी निघालो. एक तास पाऊस पडून गेल्यामुळे हवेत गारवा आला होता, तसंच वातावरणही शांत झालं होतं आणि अशातच ट्रेकिंगची खरी मजा आता येणार होती. काका, आत्या, दादा या सर्वांची वय लक्षात घेता ही सर्वजण ट्रेकिंग इतक्या सहजरित्या करतील असं मला वाटलं नव्हतं, परंतु ट्रेकिंगला सुरुवात झाल्यानंतर मात्र सर्वांमध्ये कमालीचा उत्साह जाणवत होता आणि सर्वजण प्रत्येक क्षणाचा अगदी मनमुराद आनंद घेत होते. जसजसे आम्ही डोंगरावर उंच उंच जाऊ लागलो तसतसं सर्वांनाच खूप आनंद होत होता. कोणालाही सहज भुरळ पाडतील असे गावाकडील डोंगर आणि सह्याद्रीचं ते अलौकिक सौंदर्य पाहून या सर्वांचंही अगदी तसंच झालं होतं. गावातून डोंगराकडे जाणाऱ्या पायवाटेने आणि वाटेत मिळणाऱ्या रानमेव्याचा आस्वाद घेत आम्ही सर्वजण हळूहळू डोंगराच्या दिशेने जायला सुरुवात केली. ट्रेकिंगची सवय नसल्यामुळे जसजसे आम्ही उंच जाऊ लागलो तसतसं सर्वांना थकवा येऊ लागला होता, परंतु त्यांचा उत्साह मात्र तसूभरही कमी झालेला नव्हता. एका अरुंद वाटेने आणि अवघड अशा चढावाने आमची परीक्षा घेतली खरी, मात्र त्यानंतर आम्ही माळावर आलो होतो आणि याच माळावर वाट पाहत होती आमच्या जंगलातील डोंगरची काळी मैना. डोंगरची काळी मैना अर्थात करवंद पाहताच सर्वांच्या तोंडाला पाणी सुटलं आणि मग काय, लगेचच कुंबियाची पानं काढली आणि त्याच्यापासून मस्त मस्त खोले तयार करून आम्ही सर्वांनी खूप करवंद गोळा केली. यावेळी सर्वांचा उत्साह बघण्यासारखा होता.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव आणि जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देऊन झाल्यानंतर तितक्याच उत्साहाने आम्ही सर्वजण.